लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल अठ्ठ्याण्णव आठशे चौदा त्र्याहत्तर सातशे त्रेपन्न.
संगमनेर तालुक्यातील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पिंपळगाव कोंझिराचे मुख्याध्यापक रामदास रामकृष्ण कासार यांचा सेवापूर्ती सोहळा अनेक मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये पार पडला. धांदरफळ बुद्रुक येथील श्री क्षेत्र रामेश्वर मंगल कार्यालयात या सेवापूर्ती सोहळ्याचं आयोजन केलं गेलं. तर या कार्यक्रमानिमित्तानं ज्ञानेश्वर माऊली शिंदे यांचं कीर्तन पार पडलं. जिल्हा परिषद शाळा आणि शालेय कमिटीच्या वतीनं मुख्याध्यापक रामदास रामकृष्ण कासार यांचा भव्य सत्कार केला गेला.
की मी माझी जी सेवा आहे प्रामाणिकपणे केली आणि आता जवळजवळ छत्तीस वर्ष मी ह्या शैक्षणिक क्षेत्रामध्ये होतो. तर प्रथमतः मी टहाकारी येथे हजर झालो सात दहा एकोणनव्वदला. तिथंही मला म्हणजे तिथल्या ग्रामस्थांनी इतकी मला साथ दिली का तिथंही मी त्यांच्या अंतःकरणामध्ये स्थान मिळवलं. त्याच्यानंतरची सेवा मला सोनोशीला करावी लागली, तिथं दोन वर्ष सेवा केली. त्याच्यानंतरची सेवा नांदुरीला दहा वर्ष सेवा केली. नांदुरीनंतर निमगावला, निमगाव खुर्दला मी दोन वर्ष सेवा केली. पिंपळगाव कोंझिराला सहा वर्ष पदवीधर म्हणून सेवा केली. त्याच्यानंतर धामणगाव आवारीला तीन वर्ष सेवा केली. नंतर बहिरवाडीला तीन वर्ष सेवा केली आणि त्याच्यानंतर परत आता पिंपळगाव कोंझिराला तीन वर्ष मुख्याध्यापक म्हणून सेवा केली. तिथले सगळे ग्रामस्थ शिष्टमंडळ इथं आलेलं आहे, त्या सगळ्यांचं मी ऋण व्यक्त करतो.
मी सर्वांच्या हृदयामध्ये स्थान निर्माण केलं आणि हेच माझं यशाचं गमक आहे. त्याच्यानंतर फक्त आलेलं काम प्रामाणिकपणे पार पाडायचं आणि प्रत्येक माणसाचं स्किल ओळखून त्याच्याशी तसं वागायचं आणि त्याच्याकडून ते काम करून घ्यायचं. त्याला काम सोडायचं नाही, पण त्याच्या स्किलनं त्याच्या हृदयात स्थान मिळून ते काम पूर्ण करून घ्यायचं, असा माझा स्वभाव होता. आणि कोणावरही न रागवता, तोंडामध्ये गोडी, डोक्यावर बर्फ. नंतर एकोणीसशे पंच्याण्णवमध्ये मला माझे गुरुतुल्य असे फरगडे सर माझ्या जीवनामध्ये आले आणि तिथून पुढं मला ह्या अध्यात्माची गोडी लागली. मग आम्ही पाचपर्यंत शाळा करायचो आणि पाच नंतर कुठेही कार्यक्रम असला तरी रात्रभर आम्ही जिथं कार्यक्रम असेल तिथं जायचो, सत्संग करायचो आणि त्याच्यातून मला ती गोडी लागली. आणि खरोखर शिक्षकाला जर अध्यात्माची आवड असेल तर नक्की तो त्याच्या जीवनात यशस्वी होतो.
पस्तीस वर्षाची अ, अविरत सर्व्हिस दिली, त्याबद्दल त्यांचे पण आभार. आणि पुढील काळ त्यांनी आनंदाने आणि अ, आपल्या मर्जीचं करावं आता, अशी इच्छा आणि शुभेच्छा.
या सेवापूर्ती सोहळ्यासाठी वारकरी संप्रदायातील तसेच राजकीय, शैक्षणिक क्षेत्रातील मान्यवरांची मोठ्या संख्येनं हजेरी होती. Nitin Kokane, C news Marathi, Dhandarphal.
दादा, अरे सात दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. दहा ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.